नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे ढाबा स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस. ते घरी कसा बनवायचा, अगदी सोपी पद्धत आहे. यापूर्वी मी रेस्टॉरंटसारखा जिरा राईस याची रेसिपी बनवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर इथं ढाबा स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस बनवायची फार सोपी पद्धत आहे. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला असेल तर मग असा ढाब्यासारखा तर्रीबाज मस्त दाल तडका आणि गरमागरम असा जिरा राईस एकदम मोकळा सुटसुटीत होतो. बघा मस्त असं छान, याची शीतं अजिबात कुठेच तुटलेली नाही. दाल तडका आणि जिरा राईस छान असा बेत होतो. तर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल ना, तर मग आपण हे ढाबा स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त असा स्वादिष्ट दाल तडका आणि जिरा राईस बनवायला सुरुवात करूया. आज आपण इथे दाल तडका आणि जिरा राईस बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघत आहे. इथं मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, कढीपत्त्याची पानं, ठेचलेल्या लसूण पाकळ्या आहेत, दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, तीन ते चार सुक्या लाल मिरच्या, एक मोठ्या आकारामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक मोठा चमचा जिरे, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि आपल्याला जिरा राईस बनवण्यासाठी इथं मी या वाटीने मोजून दीड वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. बघा छान लांब आहे. आता सर्वप्रथम आपल्याला डाळ शिजायला घालायची आहे, त्यासाठी ही दोन्ही डाळ मी एकत्र करून घेते, दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेते आणि त्याचबरोबर तांदूळसुद्धा धुवून अर्ध्या तासासाठी भिजत घालायला ठेवते. आता सगळ्यात अगोदर इथं मी गॅसवर कुकरमध्ये दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता पाण्याला अशी एक उकळी आली आहे. आणि इथं मी डाळ स्वच्छपैकी दोन तीन वेळा धुवून घेतली. आता हे यामध्ये घालूया. तुम्ही तुरीच्या डाळीमध्ये मुंगाची डाळ, मसूरची डाळ हे सुद्धा मिसळू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि यावरचा जो फेस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा. वरती फेस आला आहे.
हा फेस आपल्या शरीरात जाता कामा नये म्हणून हे प्रोसेस तुम्ही आवर्जून करा. आता गॅस करायचा मंद आचेवर आणि डाळ लवकर शिजावी म्हणून इथं एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेलाने काय होते, ही जी डाळ आहे ती पटकन शिजते. आता इथं लावायचं झाकण आणि मंद आचेवर आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि त्यासोबत ही डाळसुद्धा घोटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी शिजली आहे. आता इथे गॅसवर पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. इथं मी अर्धा चमचा जिरे घालून घेतले आहे आणि इथं जिरं व्यवस्थित फुललं आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि कांद्याला छान हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत हा परतून घ्यायचा. आता इथे कांद्याला छान सोनेरी रंग आला आहे. यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटो पटकन मऊ पडावा म्हणून यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता इथे टोमॅटो मऊ शिजून घेऊया आणि इथे टोमॅटो मऊ शिजला आहे. यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि एक मिनिटासाठी व्यवस्थित हे परतून घ्यायची आहे. आता इथं एक मिनिटासाठी मी परतून घेतलं आहे आलं लसूण पेस्ट. यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद आणि एक चमचा गरम मसाला यामध्ये सुके मसाले घालून घेतले. आता हे दोन तीन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेऊया. आता इथे तीन ते चार मिनिटासाठी हे मसाले व्यवस्थित मी परतून घेतले आहे आणि याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण जी डाळ घोटली आहे ती घालून घ्यायची आहे आणि इथे इथं मी थोडं कुकरचं भांडं धुवून पाणी घालते. यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पाच मिनिटं झाली आहे. झाकण उघडून बघूया आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ आपली पाच मिनिटे मी व्यवस्थित शिजून घेतली आहे आणि मस्त असा सुगंध सुटला आहे. आता याला ठेवूया बाजूला आणि गॅस आपला चालूच आहे. यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे. छान असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मस्त तेल व्यवस्थित असं गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरे घालायचे, गॅस कमी करायचा. त्यासोबत इथे ठेचलेला लसूण आहे हा सुद्धा खमंग होईपर्यंत हा लसूण असा शिजवून घ्यायचा आहे या तेलामध्ये. तुम्ही बघू शकता मस्त असा तडतड तडतड आवाज येत आहे. त्यासोबत इथं कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे आता गॅस करायचा बंद आणि यामध्ये घालायच्या ह्या सुक्या लाल मिरच्या आहे चार आणि इथं लाल तिखट आहे हे सुद्धा मी यामध्ये घालून घेते. अर्ध लाल तिखट आपण डाळीमध्ये वापरलं आहे आणि अर्ध लाल तिखट तडका देण्यासाठी वापरला आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मी पातेलं ठेवलं आहे आणि हा तडका आपल्याला यावर आता असा घालून घ्यायचा आहे बघा. आणि ह्या व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता काय छान तडका बसला आहे आपला आणि छान सुगंध येतो या तडक्याचा, असं खमंग फोडणी बसली. ढाब्यावर जसं आपण दाल तडका खातो त्याच प्रमाणात झाला आहे. यावर आपण झाकण ठेवून हा बाजूला ठेवूया आणि आपण आता जिरा राईस बनवायला घेऊया. आता इथे गॅसवर मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचे आहे. तेलामुळे काय होते, जो आपला भात आहे तो असा मोकळा सुटसुटीत होतो. आणि इथं थोडं चवीप्रमाणे मीठ घालून घेते मी. थोडं नंतर आपण जिरा राईस बनवायला घेऊ, त्यामध्ये टाकूया चव येण्यासाठी. तर इथं गॅस मोठा आचेवर करायचा आणि पाण्याला अशी एक दणकून उकळी काढून घ्यायची. आणि इथं तुम्ही बघू शकता पाण्याला अशी छान खळखळून एक उकळी आली आहे बघा. मस्त अशी दणकून उकळी काढून घ्यायची. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. इथं अर्धा तास मी हा व्यवस्थित भिजत घातला होता आणि यातील पाणी नितळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा फुलला आहे बघा. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. तांदूळ भिजत घालल्यामुळे काय होते, असा लांब सडक होते. आता याला मिक्स करून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनिटासाठी हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे सहा ते सात मिनिटं झाली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा सुटसुटीत भात झाला आहे. आता आपण याला काढून घेऊ आणि जिरा राईस बनवायला घेऊया. आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे आणि जिरे छान व्यवस्थित फुलायला हवे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं जिरं व्यवस्थित असं फुललं आहे. आता यामध्ये आपल्याला हा भात घालून घ्यायचा आहे. इथं मी मोठ्या परातमध्ये हा भात काढून घेतला होता. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा.
आता याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. हे बघा या प्रकारे. आता इथे तुम्ही बघू शकता, इथं मी हलक्या हाताने हा जिरा राईस मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि परत एकदा हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं. आणि बघा इथं आपला ढाबा स्टाईल जिरा राईस आणि दाल तडका बनवून तयार आहे. गॅस करायचा बंद आणि आपण हा जिरा राईस आणि दाल तडका सर्व करूया. तर मग इथं आपला ढाबा स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तरीबाज तडका झाला आहे आणि सुगंधही भारी येत आहे. आणि जिरा राईससुद्धा बघू शकता छान असा मोकळा सुटसुटीत झाला आहे. असा लांब सडकच आहे, अजिबात शीत तुटले नाही याची. तर ढाब्यासारखी चव सेम घरी येते. मी ज्या पद्धतीने बनवलं तुम्ही ती पद्धत वापरा, तुमचाही जिरा राईस आणि दाल तडका ढाब्यासारखा होईल. बघा इथं मस्त छान दाल तडका आणि जिरा राईस खाण्याची वेगळीच मजा आहे. रात्रीच्या जेवणामध्ये असा गरमागरम दाल तडका आणि जिरा राईस बनवून तुम्ही नक्की खाऊ शकता. तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा हा दाल तडका आणि जिरा राईस यांची रेसिपी आवडली असेल तर पटकन आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्ह यासोबत शेअर करायचा आहे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.